घरोघरी मातीच्या चुलीच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत आहोत की सौमित्र आणि जानकी सारंगसाठी डब्बा घेऊन जात असतात. मध्येच तिला ठेच लागते आणि तिला मिररमधनं दिसतं की ऐश्वर्या त्यांचा पाठलाग करत आहे आणि त्यावरनं तिला काय करावं समजत नाही. इकडे सारंग जो आहे तो जानकी आणि सौमित्रची वाट पाहत असतो, कारण त्यांना खूप भूक कडाक्याची भूक लागलेली असते. त्यामुळे सगळेच कधी येतील अशी तो वाट पाहत असतो. तेवढ्यात पोलीस तिथे येतात, कारण तेही त्यांच्या नाटकामध्ये सामील असतात. पोलीस हे विचारायला येतात की हे जे नाटक चालू आहे ते आपल्याला लवकरात लवकर संपवावं लागेल आणि जानकीच्या आईला शोधावं लागेल, कारण त्यांना वरून खूप प्रेशर येत आहे की ह्या केसचा लवकरात लवकर निकाल लागावा. परंतु जोपर्यंत लताबाई भेटत नाहीत तोपर्यंत ही केस संपवता येत नाही आणि हे नाटकही संपवता येणार नाही. परंतु सारंग त्यांना सांगतो की आता थोड्याच वेळात जानकी आणि सौमित्र येतील, आपण त्यांच्यासोबतच चर्चा करूयात आणि विचारूयात की आता याच्या पुढे आपल्याला काय करायचं आहे, कारण सारंगला याच्याबद्दल जास्त आयडिया नसतो आणि तो फक्त जे सांगितलं आहे ते फॉलो करत असतो. पोलीसही मान्य करतात की आपण वाट बघूयात जानकी आणि सौमित्र यायची आणि त्यानंतर निर्णय घेऊयात. इकडे ऋषिकेशची आई ऋषिकेशला सारंगबद्दल आणि त्याला डब्बा दिल्याबद्दल विचारते. ऋषिकेश त्यांना म्हणतो की ऐश्वर्या ऐकेल, पण त्या म्हणतात की ऐश्वर्याच्या रूममधनंच मी आत्ता आले आहे आणि ती तिच्या रूममध्ये नाही आहे. एवढ्या रात्री ती नेमकी गेली कुठे याचा स जो ऋषिकेश आहे त्यांनाही शॉक बसतो, कारण ती परत काहीतरी कटकारस्थान करत असणार याची त्यांना शंका येते, कारण ऐश्वर्याच्यापासनं गाफील राहणं म्हणजे मूर्खपणा असतो. इकडे जानकी ऋषिकेशला फोन करून सांगते की ऐश्वर्या आमच्या मागावर आली आहे आणि त्यामुळे मला सारंगकडे जाता येत नाही, त्याला कसं पळवून लावायचं इथून, त्यासाठी ती मदत मागत असते. ऋषिकेश त्याच्या आईला सांगतात की ऐश्वर्या तिकडे मागावर गेली आहे. त्यानंतर ऋषिकेश फोन ठेवतात आणि आणखीन एक फोन करून काहीतरी करतात आणि जानकीला सांगतात की तू चालत राहा, तिला असं कळालं नाही पाहिजे की तिला समजलं आहे की तुम्ही तिच्या मागावर आहात. जानकीही तसंच ऐकते आणि सौमित्रला सांगते की आपल्याला चालत राहायचं आहे आणि ते दोघेही चालत राहतात. ऋषिकेश कोणाला तरी फोन करून काहीतरी सांगतो आणि त्यांचं जे आहे चालणं चालूच राहतं. इकडे जी माया आहे, माया आणि लताबाईंनी प्लॅन केलेला असतो की तो माणूस आला की त्याला मारायचं आणि तिथून पळून जायचं. त्यासाठी ते घरामधल्या लाईटी बंद करतात आणि सामानांची जुळवाजुळव करतात, ज्याच्या मदतीने त्या त्या माणसावरती हल्ला करू शकतील आणि तिथून पलायन करू शकतील. तो माणूस जेव्हा घरात येतो तेव्हा लाईट गेलेली असते आणि मायाच्या हातात मारण्यासाठी सामान दिलेलं असतं.
परंतु तो माणूस समोर येऊन शोधाशोध करत असतो त्यांची, तरी पण माया त्या माणसावरती काहीच करत नाही आणि तो माणूस उलटा तिलाच एक कानाखाली देतो आणि ती खाली पडते. लताबाई त्या माणसाकडे हात जोडून गयावया करते आणि मायाला सोडायला सांगते. तो माणूस घरातली लाईट लावतो आणि त्यांच्यावरती ओरडायला लागतो, जर मी तुम्हाला काहीही त्रास देत नाहीये तर तुम्हीही मला त्रास न देता नीट राहिलेलं बरं, नाहीतर मला तुम्हाला मारायला वेळ नाही लागणार. लताबाई त्या माणसाकडे हात जोडून म्हणतात की यात मायाची काहीच चूक नाही आणि आम्ही यानंतर तुला काहीही त्रास देणार नाही, परंतु तू हिला काहीही करू नको. तो माणूस त्यांच्यासोबत वाईट वागत नसतो, कारण त्याचा काय उद्देश आहे हे कोणालाच समजत नाहीये. तो त्यांच्यासोबत सगळ्या गोष्टी पुरवत आहे आणि त्यांना घरातल्यासारखं तिथे ठेवत आहे. त्यामुळे तो त्यांना म्हणतो, जर तुम्ही जास्त आगाऊपणा केला तर मला माझं रूप बदलावं लागेल आणि ते तुम्हाला सहन होणार नाही. इकडे लताबाई तो माणूस गेल्यानंतर मायाला धीर देतात आणि तिला तू ठीक आहेस का म्हणून विचारतात. माया लताबाईंना माफी मागते की ती त्या माणसावरती हात नाही उचलू शकली, त्यामुळे त्यांना पळून जाता आलं नाही. लताबाई तिला धीर देत म्हणतात की यात तुझी काहीच चूक नाही, अशा गोष्टी तू आधी कधी केलेल्या नाहीयेत आणि तो माणूस जो आहे तो खूप बलशाली आहे, त्यामुळं आपण त्याबद्दल वाईट वाटून घ्यायला नको आणि तिला गळ्याला घेतात. इकडे ऐश्वर्या जानकी आणि सौमित्राचा पाठलाग करत सारंगच्या रूमवर येते. ऋषिकेशने फोन केल्याप्रमाणे पोलीस नाटक करतात की त्या घरात तेच राहतात आणि जानकी त्यांच्यासाठी डब्बा घेऊन आली आहे. सारंग एका कोपऱ्यात अशा प्रकारे लपून राहतो जिथून ऐश्वर्याला तो दिसणार नाही आणि त्यांचं नाटक चालूच राहतं आणि ते पोलिसांना म्हणतात की तुम्ही माझ्या आईसाठी इतका परेशान होत आहात, तिला शोधण्यासाठी इतकी मदत करत आहात आणि तुम्ही मला एकदा डब्बा मागितल्यानंतर मी तुम्हाला आणून देणार नाही का? पोलीस पण त्यांना त्याच्यात साथ देतात आणि म्हणतात की मी फक्त एकदा तुम्हाला जेवण मागितलं आणि तुम्ही लगेच माझ्यासाठी घेऊन आलात, तुम्ही माझ्या बहिणीसारख्याच आहात आणि मी तुम्हाला तुमची आई शोधण्यासाठी नक्की मदत करणार आणि ज्या पण व्यक्तींनी, बाईनी किंवा माणसानी त्यांना त्रास दिला आहे त्यांना मी चांगलाच धडा शिकवणार. त्यांना नाटक कंटिन्यू ठेवायचं असतं जोपर्यंत ऐश्वर्या तिथून निघून जात नाही आणि सारंगला लपून ठेवायचं असतं. ऐश्वर्या म्हणते की जेव्हा तुम्हाला ती व्यक्ती भेटेल तेव्हा मला एकदा तिला भेटू द्या आणि तिला चांगलंच मारू द्या, त्यानंतर मी तिला तुमच्या हाती देईन. नंतर ऐश्वर्या तिथून जाताना तिचा धक्का लागतो आणि ती तिथून पळ काढते.
इकडे लताबाई मायाला धीर देतात आणि म्हणतात की जे झालं ते विसरून जा आणि तू खाऊन घे. पण माया त्यांची माफी मागत असते आणि म्हणत असते, माझ्यामुळे आपल्याला इथून जाता आलं नाही. पण माया एक प्रश्न विचारते लताबाईंना की या सगळ्यामध्ये तुमच्या मुलीचा भूतकाळ किंवा ती इन्व्हॉल्व तर नाही आहे ना, त्यामुळे तर तुम्हाला इथे किडनॅप तर केलेलं नाही आहे ना? पण त्या म्हणतात की माझी मुलगी खूप चांगली आहे, पण मी तिच्या आयुष्यात आत्ताच आले, त्यामुळे हे सगळं तिच्याशी जुळलेलं आहे की नाही माहिती नाही, परंतु तिची जी जाऊ आहे ऐश्वर्या हे नक्कीच तिच्यासोबत जुळलेलं असू शकतं, कारण तो माणूस जसा आहे तसंच ऐश्वर्याचेही खूप सारे मुखवटे आहेत, त्यामुळे माहिती नाही की हे नेमकं काय प्रकरण आहे. त्यानंतर त्या तिला जेवण करण्यासाठी भाग पाडत असतात, पण ती म्हणते की माझी आई ही माझ्या अशीच मागे लागायची आणि मी तुमच्याकडनं भरून घेतलं तर मला सवय लागेल. पण त्या म्हणतात सवय लागणार असेल तर लागू दे, जर इथून आपण बाहेर पडलो तर मला मे बी तुझ्या मदतीलाच इथं पाठवलं असेल, कारण आत्तापर्यंत मी जगेन की नाही हेही मला माहिती नव्हतं, पण मी आत्ता या जगात जिवंत आहे आणि जरी तुला माझी सवय लागली तरी मी तुला माझ्यासोबत माझ्या मुलीच्या घरी घेऊन जाईन. आणि त्या तिला जेवण भरवतात. मायालाही खूप चांगलं वाटतं त्यांच्या हातचं जेवण. त्यानंतर त्या मनसोक्तपणे एकमेकींशी गप्पा मारतात ऐश्वर्याबद्दल आणि जानकीबद्दल. जी लताबाई आहे ती मायाला सगळं सांगते की कशी त्यांची मुलगी इतके वर्षानंतर त्यांना भेटली आणि त्यांना माहितीही नव्हतं की त्यांची मुलगी आहे आणि त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्येच विष पेरलं, पण हळूहळू त्यांना त्यांचं चांगलेपण दिसलं. इकडे ऐश्वर्या निघून गेलेली आहे याची सौमित्र खात्री करतो आणि सारंगला बाहेर यायला सांगतो. सगळ्याच जणांना आनंद होतो की आपण ऐश्वर्याला मूर्खात बनवलं आणि आपल्या प्लॅनबद्दल तिला काहीच कळालं नाही. त्यानंतर जानकी पोलिसांना हक्कानी जो सारंगसाठी टिफिन आणलेला आहे तो खायला सांगते आणि जो सारंग आहे तो पण हात जोडून त्यांना म्हणतो की आपण दोघंही मिळून खाऊयात, कारण जानकी वहिनींनी डब्बा जास्तच आणलेला आहे. अशा प्रकारे जानकी भावाच्या हक्काने त्यांना म्हणते की तुम्हाला माझं ऐकावंच लागेल आणि चुपचाप बसून तुम्हाला खावं लागेल. जानकी ताट वाढतानाच विचारते की माझी आई ठीक तर असेल ना? त्यावर पोलीस सांगतात की आपल्याला वेग वाढवावा लागेल, कारण मला वरून प्रेशर येत आहे, त्यामुळे तुम्हाला ऐश्वर्याकडनं लवकरात लवकर वधवून घ्यावं लागेल, नाहीतर खूप उशीर होऊन जाईल आणि मला ही केस क्लोज करावी लागेल. सौमित्र यासाठी ॲक्सेप्ट होतो आणि बघूयात पुढच्या भागात काय होईल. धन्यवाद.